नंदुरबारातील जीटी पाटील महाविद्यालयातर्फे नंदुरबार तालुक्यातील केवडीपाडा येथे विशेष हिवाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेतील स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी श्रमदान करून शिवण नदीवर 12 वनराई बंधारे बांधलेत. नंदुरबारच्या जीटीपी महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजना एकक यांच्या संयुक्त विद्यमानाने विशेष हिवाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य तथा जीटीपी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर एम. जे. रघुवंशी व राष्ट्रीय सेवा योजना कक्षाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सचिन नांद्रे यांनी शिबिरासाठी मार्गदर्शन केले. शिबिरात उपस्थित स्वयंसेवकांनी केवडीपाडा येथील शिवण नदीवर एकूण 12 वनराई बंधारे बांधले. या बंधाऱ्यांमुळे नदीतून वाहून जाणारे पाणी अडवून ते जमिनीत झिरपण्यास मदत होईल. त्यामुळे जलव्यवस्थापन होऊन भूजल पातळी वाढण्यास मदत होईल व त्या अनुषंगाने आजूबाजूच्या शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. शिबिर व्यवस्थापक म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर दिनेश देवरे, प्राध्यापक डॉक्टर सुलतान पवार, प्राध्यापक डॉक्टर संगीता पिंपरी व प्राध्यापक जितेंद्र पाटील यांनी कामकाज पाहिले.